वैताग झाला बाई. हा ही पोरीचा पत्ता नाही, हे बी कुठे गेले काय माहिती. ते ट्रॅक्टरचा बी मोकार खर्च करून ठेवला. मला वाटलं लावलं असेल साधं सुद्धा, ते तर पाहिलं, ते डिजिटल लावलं मस्त. आता किती पैसे खर्च केले असेल. आता पोरीचं कॉलेज चालू आहे, पैशाचं काम आहे, माणसाला काहीच कळत नाही. काय माहिती आता कुठं तरफड येऊ द्या त्यांना, चांगलं डोकं खाते त्यांचं आता आज. चांगलं डोकं खाते, एवढे पैसे खर्च करू राहिले खुशाल. ट्रॅक्टर मध्ये गरज होती एवढे पैसे घालायचे? पैसे जवळ पडले का त्यांना अशी वळवळच होते पैसे.
काय चालू आहे?
आले का?
आलो ना आता. काय निवडणुकीमुळे आहे ना सवडच नाही. सकाळ नाही ना, ते तर म्हणे आता संध्याकाळी जा म्हणे, पण म्हणलं येतो डोरं गुरं काय पाहायचं पाहून येतो, चारा पाणी सगळं ते जेवण खावणं आहे सगळं.
सोडित नाही ते लोक? खाऊन पिऊन असेल ना तुम्ही तिकडं? मग घरचेच काय विचार करायचा, आम्ही जेवू खाऊ बैल उपाशी राहू.
नाही नाही, काही आता ते चारा नाही टाकला का?
कापून आणला टाकला, आता ते बसले उन्हाचे.
बर बर, जाऊ दे आता. मग आता तू केलं का जेवण?
नाही अजून, आता करायचंच आहे.
काय म्हणत होती? चालली होती बडबड एकटी.
मी ना, अहो तुम्हाला कळत काही, ते एवढा मोठा खर्च केला तुम्ही ट्रॅक्टरला.
हा,
हा पोरीचं कॉलेज चालू आहे आपलं, पुढे दोन वर्षांनी लग्न करावं लागेल तिचं.
मग आता काय करावं, पैसे पडेल होते म्हणलं कुठेतरी गुंतून द्यायला पाहिजे ना.
जवळ काय होते पैशाला?
हा, खर्च होऊन जाते ना इकडे तिकडे.
हा मला वाटलं उधाय लागत.
चाल बरं ट्रॅक्टरला जवळ तुला दाखवतो काय काय आयडिया आहे. चांगल्या एसी गाडीला सुद्धा नाही आजी.
ते पाहिल्यापासून डोकं उठलं, मग काय दाखवते मला.
ये बा इकडे तिकडे जर बसली तर तिकडे झोप येईल असं ट्रॅक्टरवर, गाडीत नाही बसणार चार चाकी. हा बा सगळे फॅन बिन सगळे कॅमेरे बिमेरे टेप सगळं बसविले आतमध्ये, स्पीकर बिकर सगळे.
आणि ते पहिल्याला काय झालं होतं? ते काय खराब झालं होतं का?
हा बा हा अहो ते खराब म्हणजे ते आता याला काही धोका नाही ना, चोरी जायचं नाही काही नाही, डोक्यावर नाही पडत.
पहिल्याला काय झालं होतं? धोका भेटी का पडत का डोक्यावर?
याची भक्कम अँगल असेल.
तिथे कार नाही, ट्रॅक्टर आहे ते.
अहो आपण कार म्हणजे ड्रायव्हर इतका खुश होईल ना, तो कार मध्ये बसल्यासारखंच वाटेल त्याला.
ट्रॅक्टरला कोणी असं करतं का बाई? म्हणजे ते ड्रायव्हरची सोय का सारी?
हा ड्रायव्हर म्हणजे टिकला पाहिजे आपल्याकडं.
मला वाटलं उद्यापासून तुम्ही जाते काय ट्रॅक्टरवर आता.
नाही नाही, मी जाईल ना. अहो लई एअर कंडिशन बनवला. बाई किती रात्रीचे गेले तर मरकुरी लावेले माग पुढं.
आणि पोरीला ना एखाद्याचा हात धरून का.
काय नाही, पुरीचं लग्न करून देऊ.
हा
ये यंदा आता काय कॉलेज आता पूर्ण झालं का?
कधी लग्न करायचं तिचं? हे असे पैसे खर्च केले लग्नाला काय राहील?
अहो आहे ना आपल्याकडे पैसे, आपण काही करू, कर्ज काढू, कर्ज काढून लग्न करू.
हा चांगली गोष्ट आहे नाही का? कोणी शिकेल तुम्हाला असं?
नाही नाही, मग आता काय करते?
हो पोरीचं आता संपलं तिचं वर्ष एवढंच आहे, पुढे लग्न करावं लागन असे जर पैसे.
अहो का लग्न करायचं ना, वावर विकून केलं, कर्ज काढून केलं तरच लग्न केल्यासारखं वाटत.
हम्म. हा का?
हम्म तरच नाही तर लग्न लग्नाचं काय याच पैसा आहे लग्न केलं लग्न, घर, विहीर याचं कर्ज काढूनच होत.
हम्म. हा ना,
कर्ज काढून नाही तर जमिनी कोण, हा नाही तर ते होत नाही अशी.
हा मग लग्नासाठी वावर विकायचं का मग?
आपण कर्ज काढू, पाच एक लाख रुपये कर्ज काढू.
चांगली गोष्ट आहे.
कर्ज काढलं का मग करता येतं ते जमा जमाना.
अहो लहान तरी लग्न आणि मोठं तरी लग्न,
नाही नाही, आपण आपल्या पद्धतीनं करून लग्न.
लग्न लग्न राहतं. तुम्ही लहान करा मोठं करा, एवढे पैसे खर्च करायचे काय करायचे? कर
नाही नाही, खर्च आपल्या आपल्या याच्यावर नाही ना. सामनेवाला मुल मुलाला खर्च करायचा असला त्यांचा, मग त्यांची हौस.
कर्ज काढून.
मग आता मुलीची हौस कोण करीन?
आली का बाई?
हा
एकटीच पोरगी आहे. हा,
कस काय गेला पेपर?
चांगलं गेलं.
चांगला गेला ना?
हा, आता दोनच राहील पेपर.
दोनच राहिले.
दोन राहिले का अजून? हा सुट्ट्या लागल्या का मग जरा कसं राहतं, पाहुणे बिहुणे आता आपल्या पुढे
मग झालं.
हा,
येणारच आता इथून पुढं.
चाला
काय आलं म्हणजे संपलं ना तो आता एवढंच वर्ष राहिलं ना,
तुझं लग्न हा शेवटचं वर्ष आहे ना हे?
एक वर्ष राहू दे ना.
नाही
अजून एक वर्ष.
नाही नाही, पाहुणे रावणे लय मागे लागले. नाही ना.
मागच्या वर्षीच करायचं तू काय म्हणलं?
हा,
मागच्या वर्षी करायचं तू म्हणली एक वर्ष जाऊ दे, आता हे वर्ष गेलं, आता काय नाटक?
मला ड्युटी करायची, जॉब करायची मला.
जॉब करायची?
मग आता आता नवरदेव कसं निघते, पिंजरा निघते, कसं निघते, मग लोकांच्या वरून कामाला लागल, एवढं शिकून काय फायदाच नाही.
एकदा लग्न झालं का तिकडे करायचं, काय करायचं ते?
नाही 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 नाही, कामाला नाही जावं लागायचं. तू आता हे नातेवाईक नाव तुझ्या भाऊबर नाव ठेवतील आम्हाला.
तो बाप कर्ज काढून लग्न करणार तो मोठं चांगलाच पाहू ना आम्ही.
हा, एकदम दणकेबाज.
मग
ते बी म- मोठी पार्टी पाहू आपण.
अहो पण मला जॉब करायचं होतं, माझं स्वप्न आहे.
जॉबचं काय काम आहे? चांगला नोकरीवाला नवरदेव पाहू आपण.
त्या ड्युटी करीन तो नवरा, तो कायला करायचं फक्त घरात.
हा, घरात बसायचं आरामशीर बंगल्यात. असं असंच संबंध पाहायचा तर असंच पाहावं लागेल तुला.
हा काय कामच करायचं काय आयुष्यभर? एकदा बाहेर पडला का मग कामच आहे.
नाही नाही नाही. हम्म.
जेवण बिवण करू होय.
हा.
हा का मला काही पोरीच लक्षण चांगले दिसत नाही.
हम्म. मला तेच वाटू राहिलं.
ते काय म्हणते आता हे वर्ष जाऊ द्या, कुठं म्हणजे मला ड्युटी करायची
नाही नाही, तिला आता यंदा लग्नच करून टाकू. आता हे दोन पेपर झाले का पाहुणे बोलून घेऊ.
नाही, ती लग्नाला नाहीच म्हणते, काही लक्षण नसेल काय?
काहीतरी असेल त्याच्यामुळे ती म्हणते एवढं वर्ष थांबा असं.
हा ना, ते पस्तावा व्हायचं ह्यो. जर आपल्याला सांगितलं असं असं आहे मा, जर मग आपण पाहू कोण आहे काय आहे, जर असला चांगला तर त्याच्या हातात देऊन टाकू.
अहो त्या पुरीला काय समजत, तो पोरगा काय आहे, चांगल्या नोकरीला आहे का नाही, का काय करतो, काय येतो गावातच.
हा टाईट फिट दिसला का चालल्या.
हा, चाललं त्याच्या माग, मग त्याचं काही पाहती नाही ना असा बेत.
हा बरोबर आहे खरंच.
हम्म.
नाही नाही पोराची काय कमी बुद्धी राहते.
हे संबंध आपणच पाहून आपणच करू, तिच्या मनाला काही विचारायचं नाही. पाहुण्याला बोलून घेऊ.
बर बर हा
आता हे दोन पेपर झाले का आणि तिचं लग्न करून टाकू आपण.
तसंच करा तुम्ही आता, तिच्यावर ध्यान द्यावंच लागेल ना आपल्याला.
हम्म. नाही नाही, चांगलं ध्यान द्यावं लागेल.
मग तुम्ही आधी वस्तूच्या नादी नका लागू.
नाही नाही, आता आता हे ट्रॅक्टरचं कंप्लीट झालं आता.
हा नाही तर याच्या नादी ना आपली पोरगी जाईल हातातून.
आता नाही ट्रॅक्टर. नाही नाही, लगेच आता दोन चार दिवसात आपण मी करतो. तिचे पेपर तेच विचारायचे होतं, चार दिवस राहिले ना, पुढच्या आठवड्यात पाहुणे बोलून घ्या.
बरं चला घरी मग जेवण करू, मला बी जेवायचंय.
चला. हा, चाल. काय भाजी?
वांग्याची भाजी.
कार्यक्रम होऊन जाईल पण तुमचं आवरायचं नाही.
हा ना, आता जेवण झालं, आता काय ताण नाही.
पायल,
हा
हा
आम्ही येतो ते शिरपे किती जाऊ आहे,
हा
बरोबर.
जाऊन येतो हा.
हा
जाऊन येते.
तू घरीच राह,
हम्म.
हा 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 चालेल.
जनावर ध्यान ठेव, कुठं जाऊ नको. येऊ का मग?
हा हा
हा लक्ष राहू दे इकडे. जेवण करून घे.
चला.
जेवण केलं मी, तुम्ही केलं का?
हा गेलो आम्ही.
हा, आम्ही आता तिकडेच जाऊ.
बरं बरं. दादा न मम्मी गेली आता कोणाच्या याला कार्यक्रमाला. माझ्या मित्राला फोन करते, बोलून घेते. हे घरचे प्रेशर टाकते लग्नाचं, याला विचारते काय. हॅलो, हा कुठे? हे काय करायचं, घरचे पण लग्नाचं प्रेशर टाकायला लागले आता. तू लग्न करत का नाही? कधी कधी?
पहिली पहिली इकडे वाटर.
मागं पण असंच म्हटलं होतं. आता दोनच पेपर राहिले, ते लगेच पुढच्या हप्त्यात पाहुणे बोलवणार आहेत. इकडे पहिले गोठ्याकडे येतो, मला बोलायचंय. हा नाही नाही पहिले इकडे. हा चालेल, येणार आहे आता, त्याला बोलते, विचारून घेते आज लग्न कधी करणार आहे. मागं पण असंच बोलला होता मला. हे घरचे देतील कोणा मागं काढून, काय करायचं? असंच बोलतो कवा बी, आता करू मग करू, आता करू मग करू. किती वेळची बसेल इथं मी, कवा टाइमवर येत नाही, कवाच नाही टाइमवर. आता वैताग आला, काय होईल माझं. तो आताच असं करायला लागला आणि पुढचं लय बाकी.
काय रे बाहेर
किती वेळचा फोन केला होता?
फोन केला म्हणून तर आलो ना.
इतका टाइम?
इतका टाइम मग आता यायला टाइमच लागतो.
तर टाइमवर कधीतरी यावं माणसानं.
अरे पण झाला थोडा टाइम झाला.
मग काय करायचं लग्नाचं आपलं?
कोणाच्या आपलं
हा
थोडं थांबावं लागेल.
आता कवर थांबायचं? वर्ष दोन वर्ष थांबाच लागले आता.
कवर मग
घरी बी खोटं बोलून बोलून मी कटाळून गेली.
मला बी विचारावं लागेल घरच्यांना
काय विचारायचं?
मग लग्नाचं.
प्रेम काय घरचं विचारून केलं होतं काय?
बरोबर आहे तुझं, पण मला विचारावं लागेल.
मी फाशी घेऊन टाकेल दुसऱ्या मागं जर दिलं काढून मला तर.
का बरं असं नाही, असं नको करू.
पुढच्या हप्त्यात लगेच पाहुणे येणार आहे पाहायला.
फाशीची काय गरज आहे तुला?
मग प्रेम एका संग, लग्न दुसऱ्या संग, तिथं तिथं नांदली तर पाहिजे मी.
हे कसं काय हे चालूच राहतं ना. तुझ्या विरोधात गेले घरचे
मग त्याला सांगितलं नाही, मग त्यां हा हा मी म्हणलं एक वर्ष राहू द्यात, नाही म्हणतात ते.
म्हणजे ते बळजबरी करू राहिले का तुला लग्नाची घाई करू राहिले का? बर चालन, सहा महिन्यानं सांगतो ना तुला. एवढं काय अर्जंट आहे?
पण पुढच्याच हप्त्यात पाहुणे येणार आहे.
येऊ दे ना पाहुणे, तो त्यांना उलट पालट सांगून द्यायचे काढून काहीतरी, पसंत नाही असं तसं. हा नाही तर त्या दिवशी यायचंच नाही घरी तो.
अरे लग्न नाही करेल ते सांगून द्यायचं एकदा, माणसं धोक्यात नाही घ्यायचं.
अरे ज्या ज्या दिवशी नाही नाही लग्न करायला तयार आहे पण टाइम लागेल. आणि त्या दिवशी पाहुणे येणार आहे आणि त्या दिवशी घरी यायचंच नाही, तर तिकडंच कॉलेजला थांबायचं. ते पाहुणे वाट पाहतीन पाहत, ऐक ना, ते पाहुणे वाट पाहत पाहतीन जातीन निघून.
दोनच पेपर आहे, दोनच येत पेपर. आता काय माहित.
बरं मी काय म्हणतो,
हा
लग्न करायचं एवढं काय काय म्हणलो आपल्याला अशाच एकाच कपड्यावर जावं लागेल.
कपड्यावर?
मग
तू तर म्हणाले पैसा आहे माझ्याजवळ.
पैसा आहे ना मग, पण थांबावं लागेल ना त्याला.
मग घरच्यां करून दिलं ते चांगलं होईल माझं.
कसं काय वर्षभर थांबा, आपल्या कोटीना पडेल मग करू ना.
पण घरचे थांबायला तयार नाही ना.
घरचे थांबाय तयार नाही, तू काय तर त्यांना उलट्या पालट्या मारायचं घे.
मग ये,
तू सांगून टाक त्यांना स्पष्ट का मला या वर्षी करायचं नाही म्हणून.
मी सांगितलं, मी सगळं ट्राय केलं.
हा तर तू पैशावर प्रेम केला का माझ्या?
मी पैसे मागितले का आज लोक?
नाही मागितले, पण मग तुला थांबायला काय प्रॉब्लेम आहे?
मग
आपल्याकडे जर एवढं कोटे पडेल हे, तीन कोटी,
मग एक काम कर, तू घरी ये, मागणं टाक. मग अं, त्यांना काय सांगायचं सांग.
हा ते तयार होते का तुझ्या घरचे?
मग सांगायचं एवढी प्रॉपर्टी हे ते, मग ते होते.
नस नाही होणार बहुतेक. थांब एवढ्या वर्ष, एवढ्या वर्ष थांब.
आणि झाले तर मग मग म्हणणं एकदा मागणं टाकून पाहायचं, आपलं चांगलं होईल.
बर बर चालेल मग काय आता. हा
हा पण नक्की ना?
हा शंभर टक्के.
संध्याकाळी का उद्या?
नाही नाही सहा महिने तरी लागतील अजून.
हम्म?
मला घरच्यांना विचारावं लागेल.
तो देतील मला भाजून.
कायच काय बाजून देतील. तो नवरदेव आला का पाहायला तो मुलगा, ह्याच्या का पाहायचंच नाही, पसंत नाही म्हणून सांगायचं मला.
हम्म. कोणाकडे पाहू? हा हा.
चालेल ना?
हा.
शिरपे दिसायला असला पण कार्यक्रम भारी केला आणि जेवण पण काय मस्त मस्त.
आयला लय जोरात केला कार्यक्रम, एक नंबर जेवण होतं त्याचं. या ते म- दिसेना तिच्या बोलू राहिली काहीतरी.
कोण आहे? पण मी त्याशिवाय राहू शकत नाही.
बरोबर, पण मग मला अं, विचारल्याशिवाय नाही जमणार.
मग मी जगू शकत नाही सर, तू ऐक ना,
बरोबर आहे बरोबर आहे.
आई,
मी नाही राहू शकत.
हा ना, करू ना मग, सहा महिने लागतील म्हणलो ना तुला एकदाच.
हम्म. तू एकदा घरी ये, मग ते घरच्या मागणं टाक.
चालेल, मी अं, करतो प्रयत्न.
हा, कारण मी दुसऱ्या संग नाही राहू शकत आता.
हा ठीक आहे ठीक आहे, चालेल ना.
हम्म. हा
एक दोन दिवसात तुझ्या घरच्यांची गाठी घेतो मी.
हा
ह्याच्यामुळेच ही म्हणतो की एक वर्ष थांबा.
हा, त्याच्यामुळे ते कॉलेज बिलेज काही नाही, मला माहिती होतं काहीतरी लफडं असेलच.
तो तो पहा ना, तो बी कसा टाईट फिट दिसू राहिला आहे का?
हा ना, नाही नाही, तो चांगला कडक आहे. चाल चालतं.
असे राहते आणि मग पोरी फसते लोक.
हा
मी काय म्हणतो, काय टेन्शन न घेऊ, मी तुझ्या बाजूनी ना.
हा
तुझ्या घरचे जर विरोधात गेले ना, काय नाही, आपण घे- घेऊ एवढ्या दोन चार दिवसात उरकून, नाही तर मग.
हं.
बाई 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 खाऊ. अहो हे तर दोन चार दिवसात त- त- आवरून घ्यायच्या मागे ये ना आपल्याला.
हा ना. अहो आता हिला घराच्या बाहेरच निघून नाही द्यायचं, घरातच पा आता कोंडून ठेवायचं. ते पेपर गेले रा राहिले तरी चालतील.
आपण ते कोंडायची आणि त्याची भाषा करू नका आणि तुम्ही तिला सध्या काही बोल नका.
हम्म.
आपण आहे ना गुपचूप पाहुणे पाहून तिचं वाजून टाकू.
मग काय ते ते तेच करू.
चला तिला, चला तिला तिला आता घरी एवढे आणतो.
चल. हा चाल चाल.
आता ते तुझ्या आईवडिलांना ते याचा टाइम झाला, जाऊ का मी मग?
हा ते गेले तिकडे कार्यक्रमाला, येतीलच ते आता घरी.
हा हा ना,
पण अं, दोन तीन दिवसांनी नक्की या.
शंभर टक्के.
हा चालेल, ये मग.
हा घेऊ उरकून मग. हा चालेल.
हा काय होईल आता, चार दिवसानं मागण्यात लागणार, घरचे बी देतील का नाही काय माहित आता. का पाहायचं दुसरंच कोणतं पोरग, त्याला पसंतच नाही करणार. येतील तर मग इतक्या वेळची आम्ही गेलो बाहेरच बसेल ही. मी जाते मध्ये.
हं?
अर्पिता गेली काय माहित कुठं?
हा, दिसती घरात.
पोरीकडे गेले असं नाही तर अभ्यासाला.
नाही नाही, घरात ती काय बसली.
हा का?
हम्म. काय करू राहिली?
काय नाही, बैला चारा पाणी केलं, आता जेवून बसली.
बर.
चारा बिरा टाकला होता का?
हा.
हो, पाणी दाखवलं.
जेवण जेवण केलं का?
हा.
हं?
बर बर. आम्ही पण कार्यक्रम मस्त झाला.
लय कार्यक्रम भारी झाला.
हा.
हा, एकदम भारी झाला.
जेवण. हम्म.
जेवण पण चांगलं होतं. तुला
हम्म.
हम्म.
नेलं असतं तर बरं होतं पा.
हा ना, तुलाच नाही.
हा ना, मला घेऊन जायचं.
खाल्लं असतं पोरीला दोन चार घास तिथं.
हा ना, लय भारी जेवण होत.
जा.
शिरपेत म्हणे डबा घेऊन जा म्हणे पायाला.
हा.
नाही, मी जेवले घरी.
जेवले ना? बरं चल मग आता घरी.
बरं झालं.
हा,
चल.
गोट्यातलं सारं आवरेल ना?
हम्म.
सगळं आवरलं मी.
चल मग. मी काय म्हणते पाय,
हा.
हम्म.
उद्या पेपरहून लवकर ये मग. हा,
हा, लवकर
का बरं?
पाहुणे येणार आहे ना? का बरं म्हणजे तुला पाहायला पाहुणे येणार आहे.
ये, उद्या का नाही पाहुणे येणार. हा.
नाही नाही, मी तुम्हाला सांगितलं मला लग्न नाही करायचं यावर्षी.
त्यांचे चार पाच फोन झाले मला म्हणे का रात्रीपासून.
करू पाच सहा महिने थांबा ना अजून.
नाही नाही, पाच सहा महिने नाही, आता उद्या.
तुम्ही तिला विचारा कोण थांबच पाच सहा महिने.
नाही नाही, तू आहे ना आता ये- नाच सोडून दे, पाहुणे येणार आहे उद्या.
कोणता नांद?
ते शाळाचा.
उद्या तो शेवटचा पेपर आहे ना, दुपारून लवकर ये, पाहुणे येणार आहे पाहायला तुला.
हा, लवकर ये. हा, पेपर किती वाजता सुटतो?
नाही, अं, मग आता नाही करायचं लग्न, तुम्हाला सांगितलं ना मी.
नाही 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 नाही. मग काय करायचं?
थांबा पाच सहा महिने, अजून चांगलं मागणं भेटल.
का बरं?
आणि का ग, त्या दिवशी आम्ही जावळायला गेलो
नाही नाही नाही. हा,
हा.
त्या बापान मी तू घरी कोण आला होता? कोण होता तुझ्याजवळ बसेल?
कोण नाही, मी चारा पाणी केलं आणि बसले तिथं फोन पाहत. कोण नव्हतं.
कोण नव्हतं?
काय बोलती?
नाही,
आम्ही पाहिलं ना.
हा,
मग तुम्ही तोच नाही म्हणलं, मला काहीच नाही म्हणलं तुम्ही.
हा, आम्ही पाहिलं, आम्ही शांत बसलो.
आम्ही पाहतो, तू सांगते का नाही आम्हाला?
हा, सांगती का नाही?
कोण आहे तू?
कोणच नव्हतं.
हा, कोण नव्हतं.
कुठे राहतो ते सांग पहिले.
तो काळ्या सूट पॅन्टवाला होता.
हा, आम्ही आमच्या डोळ्यानं पाहिलं ना, आम्हाला म्हणते बरं तरी आम्हाला सांगते का नाही?
हा,
तुम्ही ऐकलं असेल, पाहिलं तर.
मग ऐकलं नाही, आम्ही पाहत होतो फक्त.
काय हा बाय, सांगते का नाही? नाही तर एक दिन मग ठेवून सांग पटकन, कोण आतो?
हा, नाही तर आणतो.
माझा फ्रेंड होता.
हा, फ्रेंड असं धरा लोक
काठी काढू का नाही बाय? हा, मग त्याच्यामुळेच तू
आमचं प्रेम आहे.
पाहिलं ना?
म्हणती पुढचं एक वर्ष शिकू द्या.
आणि तुला पायावर
हा,
नाही नाही, आता आहे ना, आता पेपरला जाऊ नको, पाहुणे येतील, पाहुणे लगेच.
उभं राहायचं आणि ड्युटीला काय एवढे नाटक आहे?
ते ते बांगडे टाकणार आहे तुम्हाला.
नाही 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 नाही.
काय आहे त्याच्याकडे असं सांग.
त्याच्याकडे लई प्रॉपर्टी, कोटीनं पैसा त्याच्याकडं.
त्याच्याकडं?
मग
काय बापुरा टोकी ते लोक, काय ते काय आहे?
मग तुम्ही चौकशी करा, मग माझं लग्न करून द्या. असंच प्रेम आहे आमचं, आजकालचं नाही. दोन वर्ष झाले पण त्यांना अजून मला हात नाही स्पर्श कुठंच नाही केला.
अगं बाई, प्रेम बिम काय नसतं, प्रेमानं काय पोट नाही भरत.
पण मग ते तुमच्या विचारानच करणार आहे, नाही तर मग त्याला पळून यायचं राहिलं असतं तर एक नेलं असतं कवाच मला आतापर्यंत.
बरं आता असं कर, संध्याकाळी त्याला बोलव इकडं काही, मग आम्ही विचारू त्याला काय तिची प्रॉपर्टी, काय नोकरी करतो का हिंडतो मोकार.
हा
संध्याकाळी तर उद्या येणार आहे.
हा, बरं उद्या
उद्या येणार आहे.
हा, तू त्याला ना उद्या बोलून घे आमच्या समोर, आम्हाला बोलू दे त्याच्या संग, तेव्हा आम्ही पाहू पुढं काय करायचं.
बोलव.
चालेल.
नाही तर असेल दारुड्या होईल आमच्या डोक्याला ताण.
नाही, दारू नाही पीत.
जर तो पैशाला असला, त्याच्या घरी जर चांगला असलं तर तो लग्न तिथं करून देऊ आम्ही.
हम्म. अहो, पैसा लई त्याच्याकडं, मला माहिती आहे.
चला ना, तुम्ही चौकशी करा.
हा हा.
पैसा पाहिला तो असं प्रेम केलं मी, असं कोणाच्या थोडी भंगारच्या मागं लागणार आहे का?
त्याचा बंगला किती मोठा.
हा का?
मग.
आपल्या कसं पाहिलं नाही आलो.
बरं बरं. नाही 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 तिनं पाहिलं असेल म्हणून तिचं हे ती थोडी हुशारच आहे ती.
हा.
किती वर्ष पण ओळखीत तू त्याला?
दोन वर्षापासून.
हा, मग जुनं प्रेम आहे जा.
हम्म.
अकरावी पासून.
हा का?
हम्म.
बरं बरं.
बरं मग उद्या बोलून घे मग.
सकाळी सकाळी बोलून घेऊ उद्या.
हा, चालेल.
हा.
हं, चालेल, ठीक आहे.
चल आता घरी.
हा.
हा.